पण नाही, येथील लावणीवाली राहते म्हणते. आता आपल्या सुन्न झालेल्या मनाले सन्न करून टाकतो आणि तिची लावणी पाहतो. चला चला, आता एक वेळा बाईची लावणी पाहिलो तर एक नंबर आपला का. आ? ए, हा बाबूराव आणि हा धनजोड्या हा इकडे काहले येत असत. आता काही खरी नाही अजून. यानं जर मला इथे पाहिलं तर हा आपल्या पोरीले सांगल का तो लोफऱ्या या कोठीवरही जाते म्हणून. नाही नाही, मग आता एक काम करतो मी, इकडं नाही जाओ, इकडं बाई आहे. या रूम मध्ये जातो.
ये ना का धनीराम भाऊ, ये ये.
हा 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 हा.
तू नाही का गा पोरीले नवरदेव कमी ना, स्वतःला हिनीच जास्त पाहून राहिला त्या बहीण. आता तुला हेच हिन दाखवतो पाय.
हिची
अगं बहीण नाही का गा?
कोणाची बहीण?
अगं हिन म्हणजे बहीण नाही का गा? बहीण नाव का तुझी?
माझी बहीण?
मग कोणाची तर का?
माझी कोणती बहीण रे?
आबा
अरे कोण म्हणलं तुला इहीन म्हणजे बहीण होते म्हणून?
बाबा कोण होते तर मग?
हा बाबूराव भाऊ, इहीन म्हणजे इहीन होते, चाय सोबत नाश्ताही खाई.
हा असं का?
हा
आता या हिनबाईची बात पाय.
हा
हा जमुना, ए जमुना, ये ये बाहेर ये ये.
बापूरावजी तुम्ही
हा हो
हे कोण?
हा हा हा. हे हे भाजीपाल्याचे नाही का खूप मोठे व्यापारी आहेत. हा धन जोडे साहेब, नावाप्रमाणे धन जोडते. <laughs> आणि हो यांची नाही का खास व्यवस्था कर, देशी नाही इंग्लिश.
हा, आता
आता पैशाची चिंता करूच नको तू, जा अंदा जा.
तुम्ही असताना मला पैशाची चिंता करावी लागते. असं आहे ते.
जा भरणं घेऊन ये, भरणं दे तू.
हा हा.
या बस. हा घे घे ना का धनीराम भाऊ, घे.
थोडीशी टाक.
अगं तर थोडीशी टाकलं तरी का
अगं थोडीशी टाक ना का.
यांची टाकू का का?
हा
हे घे बहीण घे.
थोडीशी टाक.
हा
टाक ना का.
अगं तर किती का?
हा
काऊन का?
हा
का झालं का?
काय नाही. बस बाबूराव भाऊ,
हा
ठीक आहे, एक नंबर.
हा
आज तू मला किती पाजलास ना बाबूराव भाऊ,
हा
तरी मला अजिबात चढणार नाही.
नाही तर घे ना थोडीशी घे.
हा थोडीशी चाल. बाबूराव भाऊ,
अगं ए कुठं तिकडं का हालत जातीस का? कोठी जातीस का तू? ये इकडे धनीराम भाऊ, इकडे ये ग. तू असं काऊन करतेस का? तिकडं कुठे चाललास का तू?
त्या जमुनाले भेटाले
हा का आलं का?
मले तिच्यासोबत प्रेम करायचं आहे.
अगा असं नको बोलू का, लाता खाशील का धनीराम भाऊ, लाता खाशील.
खाईन तर खाईन आता.
हा अगा धनीराम भाऊ, एवढा काताळ नको करू का तू. असं नाही बाबा, असं नाही करावा. ये मग कसं का?
असा आता एवढा बावरा माल पाहिल्यानंतर जो माणूस कातावला नाही तो का माणूस हो का बाबूराव भाऊ? तू काय कर बाबूराव भाऊ, पण मला इले पटवून दे.
हा
हा इले पटवून दे म्हणजे दे.
पटवून देऊ काय का?
प्रेम करावले मला तिच्यावर लव करायचं आहे.
अगा धनीराम भाऊ, पहिले तू आपला का पाय ना का?
काय झालं मले?
का झाला तर?
तू माझ्या जवानीवर शक करू नको बाबूराव भाऊ. माझी जवानी पाहिशील का नाही तर माझ्या जवानीवर शक करणं विसरून जाशील.
असं म्हणत
हा दिले बोलो बोलो
हा असं इथे बस नका, असं बस
बर बोलो तिले बोलो.
इथे जागेला बस.
हा
मी का म्हणतो धनीराम भाऊ, तू नाच पाहिजे इकडं
हा हा बोलो तिले बोलो. नाच गीत काही पोहायचा नाही बाबूराव भाऊ, आता डायरेक्ट किस घेवाचा.
काऊन का?
पण पैसे किती लागो पण किस घेवाचा आता.
हा
तू बोलाव तिले.
तू बोलाव
थांब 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 थांब, बोलवतो थांब.
बोलाव आता बोलाव. हा हा बोलाव.
आता थांब ना ते का. जमुना, ए जमुना, बाहेर ये, बाहेर ये.
जमुना ये अशी बाहेर चौवाट्यावर.
येते, थांब ना का.
हा ये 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 जमुना.
तू नका धनराम भाऊ असं.
हे प्रभू,
अरे
बोला, काय म्हणता बोला.
ए जमुना, ए जमुना,
धनराम भाऊ एवढा कातळ नको करू का काय?
तू थांब ना का.
अरे हे धनराम भाऊ, अरे जमुना नो है का?
जमुना न तो अरे
नो है, नो है का?
नाही,
हे जमुना हो जमुना.
जमुनाच आहे मी, जमुनाच आहे.
हा जमुनाच होय जमुना.
आता नो है का?
अरे जमुना होय ना का. ए जमुना, ए जमुना,
बोला ना, बोला ना.
एक चुम्मा दे ना.
मला लाज वाटते हो.
अरे काय लाज वाटते चुम्मा द्यायला तुले. एक का
भाऊ, जमुना नो है का? नो है.
अरे तू काय रे माझा काम बिघडवणार का? हा तू दूर आहे, तू बिलकुल दूर आहे. ए जमुना,
बोल ना भाड्या लवकर.
हा भाड्या नाही म्हण
बाळ्या म्हणते लहान पोरगा बारका समजून राहिले चांगले.
धनराम भाऊ, भाड्या नाही म्हणला का? पूर्ण बाळा म्हणलं, बाळा नाही का?
बाळ्या हा बाळा.
बाळा बाळा.
बाळा बाळा.
हा ए जमुना, जय जमुना, एक चुम्मा दे ना.
मला लाज वाटते हो, मला लाज वाटते.
हा आता काय ते लाज वाटत आहे?
Okay, bye.
एक चुम्मा दे ना.
धनराम भाऊ, अरे ए धनराम भाऊ,
अरे तू थांब ना, आता काय लाज वाटायचा?
अरे धनराम भाऊ,
अरे बापरे, किती नरम नरम पाय आहे तुझे. ए जमुना, दे ना एक चुम्मा दे ना, दे ना, दे ना, दे ना, एक चुम्मा दे ना, दे ना, चुम्मा दे ना. ए जमुना, एक चुम्मा दे ना. ए जमुना, चुम्मा दे ना. ए जमुना,
बचाओ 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 बचाओ, धन्नो धन्नो, तेरी बसंती की इज्जत खतरे में है.
ए जमुना, ए जमुना,
नहीं.
तेव्हा बाबूराव भाऊ पॅन्ट सोडून
हा
हे प्रभू, हे प्रभू.
बोलला आता.
ए नाही बाबूराव भाऊ, आता मी काय तिला सोडत नाही.
हा
पॅन्ट सोडून अशीच पळाली का का? हा ए बाबूराव, तू मी तिला काय सोडणार नाही.
पाहिलं का अरे अरे ए धन्य भाऊ, थांब ना.
पहिल्यांदा पाहिलं शुक्ला एवढा भारी आहे म्हणून.